चांगली गोष्ट आहे, त्यांनी मुख्यमंत्र्याची भेट घेऊन आपल्या मनातलं काही शल्य त्यांनी बोलून दाखवलेलं असेल आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढण्याचा विचार करून सर्वांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी राज्य चालवण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते त्याप्रमाणे करतील असा मला विश्वास आहे. कारण आजच्या मंत्रिमंडळाकडे जर आपण या ठिकाणी नजर फिरवली तर मंत्रिमंडळामध्ये 43 42 मंत्र्यांपैकी जवळपास 17 मंत्री हे ओबीसी आहेत आणि 16च मंत्री हे मराठा आहेत. त्यामुळे ओबीसींना सर्वांना अतिशय समान न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भुजबळांच्या संदर्भामध्ये त्यांना जो निर्णय घ्यायचा तो या ठिकाणी घेऊ शकतात, घेतील ते, त्या बाबतीत आमचं काही या ठिकाणी म्हणणं नाही.
नाही, पण नाराज असलेले भुजबळ यांनी पहिले अजितदादांची भेट घेणं अपेक्षित होते, ते थेट मुख्यमंत्र्यांना भेटले.
तर त्यांना काय वाटतं हे मला काय सांगता येणार नाही. त्यांच्या मनात काय हे कोण सांगेल? त्यांना ओबीसी म्हणून ते त्यांचा पुतण्या आणि मुलगा एवढंच दिसत असेल आणि त्यांना ओबीसी फॅक्टर म्हणून दुसरा ओबीसी दिसतच नसेल तर त्याला काय करू शकत नाही आपण, त्यांचा विचार येतो.
कोकाटे साहेब, पण तुमच्या पक्षाकडनं कोणीही समजूत काढायला त्यांची गेले नाही, असं का?
समजूत कशा करता काढायची? चूक असेल तर समजूत काढेल ना, काही चूकच नाही समजूत कशाची काढायची. त्यामुळे आमच्या पक्षाच्या लोकांना माहिती आहे कुठल्याही प्रकारची चूक झालेली नाही. आमच्या पक्षाने जो न्याय दिला आहे भुजबळांना तो न्याय कुठला एकाही पक्षाने आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे चूक झाली असं मला या ठिकाणी वाटत नाही.
तरी देखील भुजबळांना वाटतंय आता की ओबीसींवर कुठेतरी अन्याय होतोय आणि 8-10 दिवस थांबा आपण यावर तोडगा
अरे ओबीसी म्हणजे काय मला हे समजून सांगा एकदा तुम्ही. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यासह सर्व ओबीसी आहेत आणि आमच्या गावांमध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये अनेक ओबीसी आणि मराठा बांधव एकत्रितपणे नांदतात, एकत्रितपणे कामं करतात, एकमेकाचा एकमेकावर विश्वास आहे. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण करणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा विचारच मला या ठिकाणी पडत नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली उभा आहे. मी अनेक वेळा भाषणात सांगितलंय, मी शिवाजी महाराजांच्या विचाराचा पाईक आहे आणि रयतेचं राज्य स्थापन करून रयतेला न्याय देणारा मी या ठिकाणी पाईक असल्यामुळे मला हे जातीवादाचं ढोंग अजिबात या ठिकाणी मान्य नाही. अनेक ओबीसी माझे मित्र आहेत आणि या सर्व मित्रांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन राज्याची प्रगती आम्हाला या ठिकाणी करायची आहे.
त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आपण काही मध्यस्थी करणार का अजितदादांकडे?
नाही, मी काही मध्यस्थी नाही करणार.
आपण नाशिकमध्ये आला, ठिकठिकाणी स्वागत होतंय. आता फळांची तुळा झालेली आहे. किती आव्हानं वाटतंय तुम्हाला या खात्याचे आणि कसं तुमचं?
हे बघा, हे खातं तसं आव्हानात्मक आहे, कारण हे 24/7 काम करण्याचं खातं आहे. इथे एखादा दोन प्रोजेक्ट उभा केला म्हणजे लगेच काम झालं असं होत नाही. इथं 24 तास शेतकऱ्यांच्या सेवेला राहावं लागतं. इथं औषधं, बी बियाणं, त्याच्यानंतर मार्केट, त्याच्यानंतर उत्पादन, त्याच्यानंतर पावसाळा, उन्हाळा, अतिवृष्टी, अनेक संकट शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये येतात आणि या सर्व संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी शासन पातळीवरती जे जे करता येणे शक्य आहे ते सर्वतोपरी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू.
कोकाटे साहेब, कांद्याचा प्रश्न सध्या गंभीर बनला आहे परत आणि सातत्याने आपण पाहतो की कांद्याच्या लोकसभेला देखील फटका बसलेला होता कांदा प्रश्नाचा, आताही भाव कमी झालेले आहे. आता कृषी खातं आपल्याकडे कशा पद्धतीने आता?
नाही, मी त्यामध्ये अद्याप मी फार माहिती घेतलेली नाही, परंतु कांद्याचे भाव कमी झाले ती गोष्ट खरी आहे. MEP जागे जे 20% केली आहे ती 5% 2% करावी अशा प्रकारची मागणी विधानसभेमध्ये सर्व पक्षाच्या सदस्यांनी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर निर्णय या ठिकाणी होईल, कांद्याचे भावही वाढतील. परंतु हा तात्पुरता उपाय आहे आणि हा तात्पुरता उपाय दरवेळेस काढणं काही बरोबर नाही. याच्यावर आपल्याला कायमस्वरूपी परमनंट उपाय कसा काढता येईल यासाठी केंद्रामध्ये या ठिकाणी मला प्रतिनिधी करावं लागेल. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान हे मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचा अनुभव दांडगा आहे, तेव्हा त्यांना बरोबर घेऊन आणि एक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी करावा लागेल. मग तो कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल किंवा मग कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, या सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जे जे म्हणून करता येण्यासारखं आहे ते करण्याची ब्रीफ या ठिकाणी टिप्पणी तयार करून, मी अजून माहिती घेतली नाही, ती पूर्ण टिप्पणी तयार करून मग मी या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्र्याशी बोलेन आणि त्यातून मार्ग काढेल. मी या निमित्तानं आपल्या सर्व पत्रकारांना आणि देशातल्या या ठिकाणी शेतकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देईल की आजचा कृषी दिन आहे आणि या कृषी दिनाच्या दिवशी माझा शेतकरी बांधव, कारण मी सुद्धा एक शेतकरी आहे, माझ्या शेतकरी बांधवांना पुढच्या भविष्यकाळासाठी अतिशय उज्ज्वल असं भविष्य लाभावं अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहे आणि सरकारकडनं कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही अशी ग्वाही मी तुम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकारच्या वतीने देतो.